नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सकाळचे आठ वाजलेत. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे आज. Dadar इथल्या चैत्यभूमीवरील कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. कोरोनाच्या संकटामुळे चैत्यभूमीवर न येता प्रत्येकानं घरूनच ऑनलाईन माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यावर्षी अभिवादन करावं असं आवाहन सरकारकडून करण्यात आलंय. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील असंच आवाहन केलेलं आहे. त्यामुळे चैत्यभूमीला जाणारे सगळे रस्ते बॅरिगेट्स लावून बंद करण्यात आलेले आहेत. दरम्यान बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे, ऊर्जामंत्री नितीन राऊत, मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी चैत्यभूमीवर जाऊन अभिवादन केलं. तर मुख्यमंत्री uddhav thackeray काही वेळामध्ये चैत्यभूमीवर येणार आहेत. ही दृश्य आहेत Dadarच्या chaityabhoomi परिसरातली. या चैत्यभूमीवर दरवर्षी सहा डिसेंबरला प्रचंड गर्दी होत असते. भीमसागर लोटलेला असतो, जनसागर लोटलेला असतो. यावर्षी मात्र पूर्ण वर्षभर कोरोनाचा सावट राहिलेला आहे. अजूनही कोरोनाची भीती गेलेली नाही आणि त्यामुळे घरूनच ऑनलाईन पद्धतीनं अभिवादन करावं असं आवाहन करण्यात आलेलं होतं. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. विवेक, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा महापौर असतील, या सगळ्या अभिवादन करायला आलेले आहेत आणि काही वेळामध्ये मुख्यमंत्री सुद्धा चैत्यभूमीवर दाखल होतील असं कळतंय. काय सांगाल अधिक?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन तेव्हा मुंबईच्या चैत्यभूमीवर हजारो लोक त्यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. आज मात्र कोविडमुळे या परिस्थितीमध्ये बदल झालेला आहे. आपण इकडे बाजूला पाहिलं, जो चैत्यभूमीकडे जाणारा रस्ता आहे तिथं मोठा पोलिसांचा फौजफाटा आहे. मुख्यमंत्री uddhav thackeray यांचं chaityabhoomi इथं आगमन झालेलं आहे. ते आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील. यापूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे, ऊर्जामंत्री नितीन राऊत, मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर हे सगळे इथं आलेले होते आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. uddhav thackeray यांच्यासोबत राज्याचे पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे हे देखील चैत्यभूमीवर आलेले दिसतात. यावेळेस कोविडच्या पार्श्वभूमीमुळे अनेक बैठका घेण्यात आल्या आणि त्यात असं ठरवण्यात आलं की कोविडमुळे यावेळेस ऑनलाईन अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना करायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील तसंच आवाहन केलेलं होतं आणि म्हणूनच आज चैत्यभूमीकडे येणारे रस्ते तिथं बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे. पण राज्याचे प्रमुख uddhav thackeray हे चैत्यभूमीवर पोहोचलेले आहेत. मुंबई शहराचे पालकमंत्री अस्लम शेख हे देखील आलेले आहेत. काँग्रेसचे माजी खासदार भालचंद्र मुणगेकर जे मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू देखील होते ते देखील आहेत. शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड या देखील आहेत. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले हे देखील बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत.
बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर babasahebambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिन कार्यक्रमाला अभिवादन करण्यासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे,
दरवर्षी खरं तर खूप मोठी गर्दी असते, पुस्तकाचे स्टॉल्स असतात आणि दरवर्षी कोणी कोणीही इथं
केंद्रीय
या लोकांना आयोजित करत नाही कार्यक्रम की लोकांनी इथे यावं, पण लोक स्वतःहून स्वयंस्फूर्तीने इथं येत असतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असतात.
न्याय व सामाजिक राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार,
हा सगळा चैत्यभूमीचा दादरचा परिसर हा भीमसैनिकांनी फुलून गेलेला असतो, त्याच्या गर्दीने फुलून गेलेला असतो.
माननीय सामाजिक न्यायमंत्री माननीय धनंजयजी मुंडे,
यावेळेस मात्र हे सगळं वेगळे चित्र आपल्याला पाहायला सगळ्याच गोष्टींवर आता आलेले आहेत आणि
माननीय माननीय नितीनजी राऊत,
नक्की
आजचा हा
माननीय पर्यटन
विवेक, काही क्षणासाठी आपण आपल्या प्रेक्षकांना ही तुझ्या माध्यमातून
आजचा हा सगळा
पर्यावरण मंत्री माननीय आदित्यजी ठाकरे,
दादरच्या चैत्यभूमीवरची दृश्य दाखवूया. मुख्यमंत्री uddhav thackeray चैत्यभूमीवर दाखल झालेले आहेत.
माननीय शालेय शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड, मुंबईचे पालकमंत्री माननीय असलम शेख, माननीय पर्यावरण राज्यमंत्री संजयजी बनसोडे आणि महापालिकेच्या महापौर माननीय किशोरीताई पेडणेकर या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहेत.
त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आणि पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित आहेत. आणि जसं आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्याला माहिती देत होते, अस्लम शेख तिथे उपस्थित आहेत, महापौर किशोरी पेडणेकर उपस्थित आहेत. काही क्षणापूर्वी मुख्यमंत्री uddhav thackeray यांचं आगमन झालेलं आहे आणि आता ते चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील.
माननीय भालचंद्र मुणगेकरजी, अन्य मान्यवर उपस्थित आहेत. माननीय राज्यपाल महोदय भगतसिंग कोश्यारी सर यांचे या ठिकाणी आगमन होत आहे.
आपण ही दृश्य थेट दृश्य बघतो आहोत दादरच्या chaityabhoomi परिसरातील.
माननीय राज्यपाल महोदयांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तिथून थेट सगळी दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत, तिथली माहिती आपल्याला देत आहेत.
अभिवादनासाठी त्या ठिकाणी माननीय राज्यपाल महोदयांचं या ठिकाणी अभिवादन होत आहे.
यावेळेला कोरोनाच्या काळामुळे अजिबात गर्दी होऊ नये याकरता खूप मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, बोधिसत्व, महामानव,
ही थेट दृश्य आपण बघतो आहोत. विवेक,
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी राज्याचे माननीय राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, माननीय मुख्यमंत्री माननीय uddhavji thackeray, माननीय सामाजिक केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदास आठवले, माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार,
भगतसिंग कोश्यारी पोचलेले आहेत असं आपल्याला या दृश्यांमध्ये बघायला मिळत आहे. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचंही मुख्यमंत्र्यांच्या पाठोपाठ आगमन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्याकरता राज्यपाल भगतसिंग कोश्यारी सुद्धा आलेले आहेत आणि काही क्षणापूर्वी काही क्षणापूर्वी मुख्यमंत्री uddhav thackeray सुद्धा तिथं दाखल झाल्याचं आपण पाहू शकलो.
माननीय सामाजिक न्याय मंत्री माननीय धनंजयजी मुंडे, माननीय नितीनजी राऊत, माननीय वर्षाताई गायकवाड, माननीय आदित्यजी ठाकरे, माननीय संजयजी बनसोडे, मुंबईच्या महापौर माननीय किशोरीताई पेडणेकर आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
ही दृश्य आहेत चैत्यभूमीवरची दादरची. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्या माध्यमातून थेट आपण ही दृश्य बघतो आहोत.
प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी त्यांच्या स्तूपाच्या ठिकाणी हे सर्व मान्यवर मंडळी त्या ठिकाणी जाणार आहेत.
राज्यपाल भगतसिंग कोश्यारी काही क्षणापूर्वी दाखल झाले आणि त्याच्या आधी काही मिनिटं काही मिनिटं अगदी त्याच्या आधी मुख्यमंत्री uddhav thackeray, आदित्य ठाकरे हे देखील चैत्यभूमीवर उपस्थित होते.
त्यानंतर त्यांना अभिवादन केलं जाईल.
चौसष्टावा महापरिनिर्वाण दिन. यावर्षी कोरोनाचा सावट राहिलं पूर्ण वर्षभर, त्यामुळे गर्दी टाळण्याकरता महाराष्ट्रभरातनं नव्हे महाराष्ट्राच्या बाहेरूनही जे अनुयायी चैत्यभूमीवर दाखल होत असतात, यावेळेला मात्र आवाहन करण्यात आलेलं होतं महाराष्ट्र सरकारकडनं, महाविकास आघाडी सरकारकडनं आणि स्वतः मुख्यमंत्र्यांकडनं सुद्धा की यावेळेला गर्दी करू नये.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवरील स्तूपाकडे आणि सर्व मान्यवर मंडळी त्या ठिकाणी जात आहेत. त्या ठिकाणी प्रमुख लोकांनीच कृपया आपण तिकडे जायचं अशी आपल्याला विनंती करतो. कोविड एकोणीसशे सात लक्षात घेऊन या कार्यक्रमाचा या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. कार्यक्रमाचं आयोजन जे केलेलं आहे तर कृपया त्या ठिकाणी माननीय नानासाहेब पटोले साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे, माननीय विधानसभा अध्यक्ष.
नाना पटोले सुद्धा आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळतात. नाना पटोले सुद्धा अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर दाखल झालेले आहेत.
आणि या सर्व मान ही सर्व मान्यवर मंडळी त्या ठिकाणी जाऊन परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी अभिवादन करणार आहेत.
पहिल्या सकाळच्या सत्रामध्येच अनेक मान्यवर
हे थेट प्रक्षेपण आपण सह्याद्री वाहिनीच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर, जगभरात या ठिकाणी पाहतोय.
चैत्यभूमीवर दाखल होत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जात आहे.
कोविड एकोणीसशे सात लक्षात घेऊन आपण यावर्षी राज्य शासन आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या देखील विनंती केलेली होती की कृपया आपण या चैत्यभूमीवर येऊन अभिवादन करण्यापेक्षा येऊ नका, गर्दी करू नका.
आपल्याला राज्यपाल भगतसिंग कोश्यारी बघायला मिळाले. त्याआधी स्वतः मुख्यमंत्री uddhav thackeray सुद्धा चैत्यभूमीवर दाखल झालेले होते.
माननीय मुख्यमंत्री महोदय, राज्य शासनाने त्या ठिकाणी
यावेळेला कोरोनाच्या काळामुळे गर्दी टाळण्याकरता ऑनलाईन सगळ्या अनुयायांनी दर्शन घ्यावं, अभिवादन करावं असं आवाहन करण्यात आलेलं होतं.
या सगळ्या लोकांचं लोकांना आपण अनुयायांना आपण विनंती केलेली होती आणि त्या अनुषंगानं आपल्याला संपूर्ण भारतातल्या नागरिकांनी सहकार्य केलेलं आहे.
त्याला आत्ता तरी आपण दृश्यांमध्ये बघतोय की चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. पण चैत्यभूमीकडे येणारे सगळे मुंबईतले रस्ते बॅरिगेटिंग टाकून बंद करण्यात आलेले आहेत.
मग दादरच्या चैत्यभूमीवर या ठिकाणी जे आयोजन केलेलं आहे, अत्यंत निवडक लोकांच्या उपस्थितीमध्ये आणि कोविड एकोणीसशे सात लक्षात घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे.
त्या त्या ठिकाणी फौजफाटा ठेवण्यात आलेला आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा आवाहन केलंय सगळ्या अनुयायांना की कोरोनाच्या परिस्थितीमुळे गर्दी टाळण्यासाठी कुणीही चैत्यभूमीवर येऊन अभिवादन करू नये, तर यावर्षी ऑनलाईन दर्शन घ्यावं किंवा घरच्या घरीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जावं.
माननीय राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय केंद्रीय न्यायराज्यमंत्री महोदय, त्याचबरोबर माननीय सामाजिक न्यायमंत्री महोदय आणि अन्य मान्यवर या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी चैत्य
ही दृश्य आहे थेट दादरहून chaityabhoomi परिसरातली. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. विवेक, काय अधिक सांगाल? मुख्यमंत्री उद्धव